चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की काय कर्नाटकने रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात प्रचंड तेजी येण्याची या ठिकाणी शक्यता. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की काय कर्नाटकने रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भावात प्रचंड तेजी येण्याची या ठिकाणी शक्यता. सध्याच्या कंडिशनला हा प्रश्न तुमच्या मनात उपस्थित झालाय आणि सध्याच्या कंडिशनला हा प्रश्न माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. म्हणजे राज्यातील व देशातील सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न आहे की काय कर्नाटकने रोखली सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भावात प्रचंड तेजी येण्याची या ठिकाणी शक्यता. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत हा पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पाठवण्यासाठी शेअर करा, कारण ही माहिती त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, व्हिडिओला शेअर करतात, परंतु आपल्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायचं हे अनावधानानं राहून जाते. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की आपल्यापर्यंत मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. याच्यामुळे आपल्याला तर येणारा व्हिडिओ हा सातत्यानं मिळत राहतो, पण दुसरीकडे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी एक्स्ट्रा ऊर्जा व प्रोत्साहन आम्हाला या ठिकाणी मिळत राहते. म्हणून मायबाप कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि आम्हाला या ठिकाणी उपकृत करा.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ही काय कर्नाटकने रोखली सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची या ठिकाणी शक्यता. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कर्नाटकच्या कांद्याचं देशातील इतर कांद्याशी असणारं कनेक्शन काय आणि खरंच कर्नाटकमध्ये कांद्याचं एवढं जास्त उत्पादन आहे का की ज्याचा परिणाम हा आपल्याला इथून पुढे कांद्याच्या दरावरती होताना दिसू शकतो. चला तुम्हाला सगळं या ठिकाणी आता समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, मागच्या चार पाच दिवसामध्ये एक अफवा व्यापाऱ्यांनी उडवली की आता मोठ्या पद्धतीनं व मोठ्या प्रमाणात कर्नाटकचा कांदा हा देशातील बाजारपेठेमध्ये शिरकाव करणार आहे आणि एकदा कर्नाटकचा कांदा मार्केटमध्ये आला तर देशामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड घसरण होऊ शकते. पण कर्नाटकच्या कांद्याचा जर एवढा परिणाम देशातील कांदा बाजारभावावरती होणार असेल तर जाणून घेणं सुद्धा गरजेचं आहे की कर्नाटकचं नक्की कांदा उत्पादन आहे तरी किती व याचा खरा इम्पॅक्ट होणार तरी किती. तर लक्षात घ्या मित्रांनो, भारताचं कांदा उत्पादन हे तीनशे वीस ते तीनशे तीस लाख मेट्रिक टन वार्षिक आहे. त्याच्यामध्ये कर्नाटकचं कॉन्ट्रीब्युशन आहे सव्वीस ते सत्तावीस लाख मेट्रिक टन, जे आठ टक्क्याच्या आसपास बसते मित्रांनो. आणि याच्यापैकी खरीप हंगामामध्ये जो कांदा होतो तो जवळपास एक सहा ते सात लाख मेट्रिक टन आहे. त्याच्यामध्ये अर्ली खरीप की जो एप्रिलमध्ये लागवड केला जातो व जुलै एंडिंगला किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात विक्रीस उपलब्ध होतो, असा कांदा एक साडेतीन ते चार लाख मेट्रिक टन. आता मान्य केलं की हा कांदा मार्केटमध्ये येण्यासाठी it's okay ready होत आहे, पण याचा इम्पॅक्ट कसा होणार? तर याच्यापैकी पन्नास टक्के जो कांदा आहे म्हणजे एक जवळपास दोन लाख ते अडीच लाख मेट्रिक टन पकडा, हा कांदा कर्नाटकमध्येच यूज केला जाणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये रेड रोज नावाचा जो कांदा असतो तो सांबारसाठी यूज केला जातो, म्हणजे त्याचाही काही विशेष नाही आहे. राहता राहिला प्रश्न निर्यात वगैरे सगळं सगळं करून तर एक पन्नास ते साठ हजार मेट्रिक टन, लक्षात घ्या मी किती म्हणतो, अर्धा लाख मेट्रिक टन एवढा कांदा जो आहे ना, तर तो कांदा या ठिकाणी आपण बघितलं तर मार्केटमध्ये येताना दिसू शकतो एक एक ते दीड महिन्याच्या कालावधीत. तुम्हाला सांगतो, एवढ्या उत्पादनाचा कसल्याही प्रकारचा तिळमात्र परिणाम कांद्याच्या दरावरती होत नाही आणि होणार नाही. मग कांद्याचा बाजारभाव कर्नाटकची अफवा आल्यानंतर का घसरला? कर्नाटकच्या कांद्यानं परिणाम नाही केला तर कोण मग या ठिकाणी कांद्याची तेजी रोखली, तुम्हाला समजावून सांगतो. तर व्यापाऱ्यांनी बातमी पेरली ही बातमी पेरल्यानंतर तुमच्यासारखा माझ्यासारखा कांदा उत्पादक कास्तकार बांधव घाबरला की बाबा आहे तो बाजारभाव नाही मिळाला तर उद्या नुकसान खूप आहे, आणखीन घसरणार का काय, असं त्याला वाटलं. आणि त्याच्यामुळं काय झालं की पॅनिक सेलिंग, घाबरून विक्री ही या ठिकाणी वाढली आणि त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो सध्या कांद्याचा दर हा दबावात दिसत आहे. पण आता कांदा उत्पादक कास्तकार बांधव मागच्या दोन तीन दिवसात जागरूक झाले, त्याच्यापर्यंत ही माहिती पोहोचल्या गेली की बाबा या ठिकाणी हा जो मुद्दा होता तो त्या ठिकाणी फोल आहे, याचा काही खूप मोठा इम्पॅक्ट होणार नाही. आणि याच्यामुळं कांद्याचा जो बाजारभाव आहे तुम्हाला सांगतो हा तुम्हाला दबावात जरी सध्या दिसला तरी हे सांगतो ही मंदी भविष्यातली खूप मोठी संधी आहे, कारण ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कांद्याच्या बाजारभावात चांगली तेजी आपल्याला दिसणार आहे. याच्या एकच या ठिकाणी सुचवू इच्छितो की कर्नाटकने कांद्यातील तेजी रोखली नाही तर कर्नाटकचं नाव करून व्यापाऱ्यांनी कांद्यातील तेजी रोखली होती, पण आता आता हा जो व्यापाऱ्यांचा असणारा अडसर आपण दूर केला आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला पण समजून गेलं असेल की काय खरं काय खोटं. यानुसार तुम्ही एकतीस जुलैपर्यंत कांदा विक्री अजिबात करू नका, कारण चोवीस कॅरेटचं आपलं सोनं पितळेच्या भावात सध्या विकणं म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी खूप मोठा लॉस भविष्यात होऊ शकतो. भविष्यात कांदा भाव तीन हजार पार जाणारच आहे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये, तर मग तीन हजाराच्या वर गेला की तिथून पुढे कांदा विक्री टप्प्याटप्प्याने केली की आपला शंभर टक्के फायदा हा होणार. एवढं लक्षात ठेवून विक्रीचं नियोजन करा ही आपणास विनंती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात कांदा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ तर आपल्याला आवडला आहे त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून एकदा नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर कास्तकार बांधवांनो असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो पुन्हा एकदा खूप खूप आभार.